गंगाचं वासरू प्यायला सोडलंय. आता दूध प्यायला शिकलंय, फास्ट पेत आहे. काल आणलेल्या कडब्याची सकाळी कुट्टी केली होती, अर्धी टाकली, ही उरलेली संध्याकाळी टाकायची. दुपार गायांना खायला टाकलं होतं. ह्याच्यात बऱ्याच जणांचं खायचं झालंय. सर्जाचं खायचं झालंय, शुभश्रीचं खायचं झालंय, खिल्लरीचं खायचं झालंय. परत तिकडे चिमण्याखाली बसलंय. आता याच्यातलं कन्फर्म गाव कोण आहे? वृंदाचं सांगता येत नाही गाव आहे की नाही. खिलरी गाव आहे. मायडीचं पण सांगता येणार नाही गाव आहे की नाही. ही शुभश्री नाही आहे गाब. बाकी इकडं ही जी समोर गाय बघतोय ना, तर ती गाब आहे. हिचं कन्फर्म सांगता येणार नाही, म्हणजे ही नाहीच आहे आणि ही पण नाही आहे गाभण. आणि जी ही लास्टवाली ना पांढऱ्या शर्टाची, तर ही आहे गाभण. तर याच्यात कन्फर्म गाभण फक्त तीनच गाय आहेत. तर ही जी समोर बघतोय आपण, ही अलीकडची आणि सगळ्यात पलीकडची लास्टची आणि ही खिलरी कन्फर्म आहे. आणि सांगता येणार नाही म्हणजे ही वृंदा आणि मायडी सांगता येणार नाही. आणि गंगा तर आत्ताच वेली, ती नाही गाभण. गंगा खाऊन बसली आहे, तिला पाणी पण दाखवलंय, पाणी पिऊन बसली. तिचं पिल्लू पण तिकडे आराम करत आहे. बगळे इथं होते, मी आल्यानंतर उडून गेले. तर ह्याच्यात गंगाला मी टाकलं होतं मीठ, सोडा, शतावरी, अश्वगंधा. तिला दुपारून गुळ पाणी द्यायचं. तर मोत्याला थोडा रिकामा सोडतो. तर मोत्याला सोडलंय मोकळं. पाय सोडत नाही तो, पाय सोडत नाही, सारखा पायात असतो. गप ना. केवढं मोठं झालं, मी तर हौदा बसलो तर हौदा पाय पुरते त्याचे. तर त्याला आता लय दिवसातून मोकळा सोडलाय, बराच वेळ मोकळा राहून द्यायचं त्याला. पळणार तो मागेच येतो, इकडे तिकडे खेळायचं का नाही त्याने साईडला जायचं तर तो मागेच येतो. हे असं तिथं मध्ये मध्ये जातं, एखाद वेळ लात खाणार. हे बघा गेला परत तिथं, माझ्याकडे येईल तिकडे जाईल, गेला परत. मग असं जनावर मारतात किंवा लात मारतात. किती डबरं झालंय, ह्याला पळता पण येईना. चल मोत्याला बांधलं, बैलांना पाण्यावरती आणले. बैल पाणी पिलेत. आज पटकन दाखवायचे, कारण की आता ऊन जास्त पडायला लागले, लवकर ताणं लागतात त्यांना पण. तर 10 वाजलेत. इकडे आणला पाण्यावरती आणले मोठ्या गायांना. हे चल खिले रे पाण्यावर. हे पिल्लू आहे ना, तर या पिल्ल्याला पाटीत खायला ठेवलंय, तर ते खायचं पण शिकते, त्याच्या तोंड घालते ते पाटीत. बघा त्याच्या नाकाला कुट्टी लागली, त्याने तोंड घातलं होतं कुट्टीत. बावरतंय, थोडं घाबरवलं की बावरतंय लगेच. आणि इकडे त्याची आई बघा, राणी तिच्या जो आईजवळ असली ना की आईजवळ जाते, वृंदाजवळ अशी जात नाही. बघायला की मस्ती पण करते आईसोबत, पण वृंदा म्हणलं की जवळ पण जात नाही. तिला माहिती आहे वृंदा डायरेक्ट मारते. आपले शेजाऱ्यांचे जनावर आलेत आपल्या हौदावर पाणी प्यायला. तर ह्या जनावरांचं शेत आहे ना, हे आपल्या शेजाऱ्यांचं शेत आहे ना, त्याच्या पलीकडचं शेत आहे ना, तर म्हणजे ते चुलत भाऊ भाऊच आहेत, तर त्यांच्या जनावर आहेत हे. किती मस्त गाय आहे ती समोर गेली ना, ही वाली पांढरी गाय किती मस्त आहे. यांना बांधलंय सगळ्यांना सावलीला. इकडे वृंदा राऊत करते वगैरे सगळे. सावली आता कमी झाली हा, चन्नाचा पण पाला गळतो, पण फांट्या दाट आहेत ना चन्नाच्या, त्याच्यामुळे चांगली सावली राहते. आणि देशी जनावरांना फाटकी सावली असेल, अर्ध दोन अर्ध सावली, तरी कम्फर्टेबल राहते. जनावरांचं खाऊन झाले. आज भैयानेच मध्ये घेतले होते जनावरं, पण सारखे सारखं वैरण म्हणलं की कंटाळतात. काल पण वैरण होती ना, तर त्याच्यामुळे कंटाळले. कुट्टी तशीच आहे गव्हाणीत, सर्जा पण खात नाही, तिकडे चिमणे खात नाही, खिलरी माडी शुभाश्री खात नाही, वृंदा खाते पण टाइमपासमध्ये. आणि जर्शी गायांचं कसं आहे, त्यांना एवढा फरक पडत नाही, त्या खातातच काही जरी असेल तरी. पलीकडे ही बगीरा खाते. चिमणीच्या ड्रममध्ये असेल कुठे शिल्लक आहेच. इकडं रोडचं काम चालू आहे, तर इकडं डांबर आणून ठेवलं आहे त्यांनी, डांबरसाठी सरपण आणून ठेवलं आहे. आणि रोडचं तर असं गावाकडचं रोड म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे कसं काम असतंय ते. खडी वगैरे आणून ठेवली. इथपर्यंत रोड होता, त्यांनी अर्धाच रोड घेतलाय कामात. पण असो गावाकडचं म्हणलं तुम्हाला तर माहिती आहे कसे असतात कामं. आता 5 वाजलेत, मी बैलांना घेऊन जातो आणि कड बांधून घेतो.
बाकी सगळ्यांचं खाऊन झाले. गंगा पण बसली आहे तिकडं. इकडं पप्पा करतायत स्टॉक अद्रकचा. काल काढलेले पण इथं आणून ठेवले अद्रक आणि आज काढलेले पण इथं आणून ठेवली. मग उद्या किंवा परवा दिवशी धुवायची. तर बैलगाडी झोपतो. आता चाललो मी वैरण आणायला. वैरण ज्या शेतातून न्यायची त्या शेतात आलोय मी. तर वैरण गोळा करतो. आज मी एकटाच आहे वैरण न्यायला, त्याच्यामुळे बैलांना मुंगशे घालून आणलंय मी अगोदरच, कारण खायला हे करत नाहीत. आता मुंगशे घातलेत, कसे शांत थांबलेत. त्यांना मोकळं चरायला आवडतं आणि ज्यावेळेस आपण चरायला सोडतो मोकळं त्यावेळेस मस्ती करतात आणि ज्यावेळेस कामाला झोपतो त्यावेळेस त्यांना मोकळं चरायचं असते. त्याच्यामुळे त्यांना आज घातलेत मुंगशे, त्याच्यामुळे शांत थांबलेत. तर मी आता कडवा टाकून घेतो ह्याच्यात. आणि आपला गहू काढायचा राहिलाय. इथे तुम्हाला कट दिसतोय ना, तर तिथून पलीकडचा गहू काढलेला आहे आईने त्या दिवशी म्हणजे परवा दिवशी. तर परत हा काढायचा राहिलाय. तर हा आई एखाद्या दिवशी वेळ मिळाल्यावर काढेल. आज तर आई अद्रक काढायलाच गेली. चला मी आता कडबा भरून घेतो बैलगाडीत. पाखरू किती जवळ बसले हे काळ. मी वैरण उचलल्या हो, ह्याच्या खाली जे किडे वगैरे उडतात ना, ते लपून बसले किडे, तर ते किडे खाण्यासाठी आले. ते इतक्या जवळ आले, इथं बसले येऊन. आता उडेल मी जवळ, आणखीन जवळ गेल्यावर. परत या झाडावर तर उडलं नाही तर मोसंबी बसलं. कडबा भरत लास्टपर्यंत आलो होतो. सगळा कडबा भरलाय बैलगाडीत. तर एवढा कडबा झाला एवढ्या शेतातला. तर आता कडबा भरून झालाय, त्याला बांधलंय पण मी. आता कडबा घेऊन जातो घरी, बैलगाडी सोडतो, बैलांना पाणी पाजून लगेच बांधतो, म्हणजे लगेच पाणी पाजतो बैलांना. तर एवढा कडबा होता इथं, तर एकट्यानेच भरला, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला कडबा भरायला. बैलांना पाणी आणले, सर्जने पिणं पाणी. कडबा खाल्लेला आहे, भरपूर पाणी पित आहेत. आणि त्यांचा टाइम पण झाला आहे, आता 5:45 वाजलेत. वासरांना पाणी पाजून घेतो. छोट्यांपासून सुरुवात केली, ह्याला पाणी पाजतो. हे सगळ्यात छोट्याला पाणी पाजतोय. सगळ्यात छोटं हे, पण हे आणखीन पाणी पित नाही. हे तरी 1-1.5-2 महिना पाणी पित नाही, त्याच्यामुळे ह्याला पाणी पाजायचं म्हणजे काम नाही, तेवढंच एक काम कमी आहे. पण त्याला खायला मी थोडं ठेवलं होतं, भैयानी तर जास्तच ठेवलं आहे, पण त्यांनी सांडलं नाही, बरं झालं. एवढं ते थोडीच खाणार आहे. तिकडे ठेवतो पाटी त्याची, सांडला नाही त्यांनी, शांत आहे ते.
वासरं झालं की लगेच गाय पाणी पाजायला सुरुवात केली. राणी देवशीन राहिल्यात, अगोदर ह्याच आणल्यात, पण नंतर पण लय उशीर होतो आणि टाईम पण 6 वाजलेत. ते पिल्ले आणलेत पाण्यावर. हौदातले मासे खाल्ले सकाळी. आपल्या तळाजवळ आहे ना, तर तळ्यातला एक पक्षी आला होता, तर त्यांनी पाण्यात बुडी घेऊन बुडी घेऊन मासे खाल्ले. तर परत नवीन मासे आणावे लागतील. त्याला हाणून लावलं ना तरी माणूस गेलं की परत यायचा तो पक्षी, आणि मासे खाल्ले त्यांनी. एकच मासा राहिला मला तर दिसतोय, एकच मासा हा वाला. आणल्या मोठ्या कानला पाण्यावरती झाले. आता जनावर पाणी पाजायचे झाले. भैया जर सगळ्या पाणी पाजतोय आणि वासरं बैल वगैरे सगळे पाणी पाजलेत. मी आलोय काटवणातल्या शेतात. दिवस मावळायला लागलाय आणि टाईम झालाय 6:30 वाजलेत. मी इकडं आलोय आईला घेऊन जाण्यासाठी. ताई काढते अद्रक, तर अद्रक आपली ऑलमोस्ट अर्धी काढायची झाली. इकडं मी जिथं उभा आहे ही जे समोर दिसतं ही काढायची राहिली, आणि असंच पलीकड मिरच्या दिसत ना तिथली एक काढायची राहिली आणि अर्धी काढायची झालेली. आता ट्रॅक्टरने अद्रक काढता येत ना बैल, आणि मी बैलगाडी पण घेऊन येत नाही, मोटरसायकलवरच अद्रक नेत होत ना, त्याच्यामुळे मी आता फार काही इकडे येत नाही काटवण्यात जास्त करून. असंच कधी काल अद्रक न्यायला आलो होतो, आत्ता आईला न्यायला आलोय. तर असं करतो. तर हे कॅरेट भरून ठेवले जागे जागेवर. पलीकडे कॅरेट आहे, आई तिकडे अद्रक काढते समोर, तिकडे एक कॅरेट आहे आणि इकडं पण एक कॅरेट आहे. तर मला मोकळं कॅरेट सांगितलं हे तिकडे घेऊन जायला, तर मी आता घेऊन जातो.
भरले का नाही? तुमचं तिकडं तर अर्धच आहे. तुमची वतली मग ती भाभीची पाटी तुम्हाला. तुमचं ते अर्ध तिकडे किती कॅरेट झाले ते बघितलं तिथं? भरलं किती झाले? आमचे तीन झाले.
आईची पाटी इथे. आता सगळं काम झालंय, भैयाच्या दारा चालू आहेत. फक्त आता गंगाचं वासरू पाजायचंय, ते पण एवढे काय झाले कीच की मग लगेच सगळे कामं झाले. आता अंधार पण पडायला लागलाय. अंधार पडला, मोत्याला दूध पाजायचं राहिले, त्याच्यामुळे तो आवाज करतोय. इकडं वासरू पाजायचं चालू आहे, त्याला प्यायला सोडले. सकाळी पलीकडच्या बाजून पेलं होतं, त्याच्यामुळे आता संध्याकाळी अलीकडच्या बाजून पेलंय. असं दोन्ही बाजूला वासरू पाजलं ना तर गायचे चारी पण सड आहेत ना, तर ते आकाराने सारखे राहतात. नाहीतर आपण जर सारखं सारखं एकाच बाजूने वासरू पाजलं तर, म्हणजे एका बाजूने पाजलं तरी जमतं, फक्त सड चेंज केले पाहिजेत प्यायचे, नाहीतर ज्याला वासरू जास्त पेतं ते सड मोठं होतं, लांबतं.
आता अंधार पडलाय सगळीकडे.